शिडवणे नं. 1 शाळेत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अळूच्या भाजीची मेजवानी. शिडवणे, 22 जुलै 2025. आज मंगळवार 22 जुलै 2025 रोजी शिडवणे नंबर 1 शाळेने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजने शालेय पोषण आहार अंतर्गत विद्यार्थ्यांना एक खास आणि पौष्टिक मेजवानी दिली. नेहमीप्रमाणेच शाळेमध्ये विविध पालेभाज्या आणि रानभाज्या मुलांना शिजवून दिल्या जातात आणि आज या परंपरेत अळूची भाजी, ज्याला ग्रामीण भागात अळूचं फतफतं म्हणूनही ओळखले जाते, ती मुलांना देण्यात आली. या पावसाळ्यात शाळेच्या परिसरातच नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या अळूची निवड करण्यात आली होती. या रानभाज्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक मानल्या जातात आणि मुलांच्या वाढीसाठी आवश्यक पोषक तत्वे पुरवतात. सध्याच्या पिझ्झा आणि बर्गरच्या युगात अळूच्या भाजीसारख्या पारंपरिक पदार्थाचे महत्त्व मुलांना समजावणे आणि त्यांना त्याचा आस्वाद घेण्यासाठी प्रोत्साहित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विशेष म्हणजे शाळेतील मुलांनी या पौष्टिक भाजीचा मनसोक्त आस्वाद घेतला. नेहमीच्या फास्ट फूडच्या तुलनेत अळूच्या भाजीने मुलांमध्ये अधिक उत्साह आणि आनंद निर्माण केला, हे कौतुकास्पद चित्र होते. शालेय पोषण आहार मुख्य स्वयंपाकी समिता सुतार यांनी या भाजीला आणखी चविष्ट बनवण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांनी या भाजीमध्ये शेंगदाणे आणि फणसाच्या आठेळांचा वापर करून तिला एक अनोखी चव दिली, ज्यामुळे ती मुलांसाठी आणखी आकर्षक ठरली. शाळेच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना केवळ पौष्टिक आहारच मिळाला नाही, तर पारंपरिक भारतीय खाद्यसंस्कृतीची ओळखही त्यांना झाली. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे मुलांमध्ये निरोगी खाण्याच्या सवयी विकसित होण्यास मदत होते आणि स्थानिक आणि नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेल्या भाज्यांचे महत्त्व त्यांना समजते.